सोलापूरचा सुपुत्र युवा अष्टपैलू खेळाडू अर्शिन कुलकर्णी याचा जगभरात प्रसिद्ध असलेल्या आयपीएल क्रिकेट स्पर्धेत समावेश झाला असून लखनौ सुपर जायंट्सनं 20 लाख रुपयांमध्ये त्याला आपल्या संघात घेतलं आहे.
भारतासह जगभरातील चाहत्यांना आयपीएलचे वेध लागले असून आयपीएल अर्थात इंडियन प्रीमियर लीग 2024ची संपूर्णता तयारी झाली आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर मंगळवारी होणाऱ्या खेळाडूंच्या लिलावाकडे प्रत्येकाचंच लक्ष लागून राहिलं होतं. दुबईत दुपारी 1 वाजता लिलाव सुरू झाला. आयपीएल 2024च्या लिलावात 333 खेळाडू सहभागी झाले होते. यामध्ये 214 भारतीय आणि 119 विदेशी खेळाडूंचा समावेश होता. मात्र यापैकी केवळ 77 खेळाडूंनाच खरेदी करता येणार होतं. यात परदेशी खेळाडूंसाठी 30 स्लॉट राखीव होते. त्यामुळे क्रिकेट चाहत्यांमध्ये मोठी उत्सुकता लागून राहिली होती. लिलावाच्या यादीत अनेक मोठ्या आणि दिग्गज खेळाडूंचा समावेश होता. मोठ्या उत्साहात पार पडलेल्या आयपीएलच्या या लिलावात सोलापूरचा डंका वाजला आहे. सोलापूरचा सुपुत्र अष्टपैलू खेळाडू अर्शिन कुलकर्णी याचाही आयपीएलमध्ये समावेश झाला आहे. लखनौ सुपर जायंट्सनं त्याला 20 लाख रुपयांना खरेदी केलं असून सोलापूरचा सुपुत्र हा आयपीएलमध्ये खेळणार असल्यानं तमाम क्रिकेट चाहत्यांमधून मोठा अभिमान आणि आनंद व्यक्त केला जात आहे. अर्शिन कुलकर्णीची यापूर्वीच 19 वर्षाखालील आयसीसी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेसाठी भारतीय संघात निवड झाली आहे. ऑलराऊंडर असलेल्या अर्शिन कुलकर्णी यानं एमपीएल पाठोपाठ बीसीसीआयच्या माध्यमातून आयोजित बांगलादेश, इंग्लंड या संघांचा समावेश असलेल्या चौरंगी मालिकेत 19 वर्षाखालील भारतीय अ संघाकडून खेळताना आपला वेगळा ठसा उमटविला. त्या पाठोपाठ 19 वर्षाखालील आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आपल्या अष्टपैलू खेळीनं त्यानं सर्वांना प्रभावित केलं होतं. स्फोटक फलंदाजी, उत्तुंग षटकारांची बरसात आणि भेदक गोलंदाजीच्या बळावर भल्याभल्यांना घाम फोडणारा अर्शिननं क्रिकेट जगतात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. विशेष म्हणजे 19 वर्षाखालील आयसीसी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेबरोबरच 29 डिसेंबर 2023 पासून सुरू होत असलेल्या भारत, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका या 3 देशांमध्ये होणाऱ्या तिरंगी मालिकेसाठीही अर्शिनची निवड करण्यात आली आहे. आता जगभरात प्रसिद्ध असलेल्या आणि सर्वांनाच वेध लागून राहिलेल्या इंडियन प्रीमियर लीग स्पर्धेत लखनौ सुपर जायंट्सनं त्याला 20 लाख रुपयांना खरेदी केल्यानं अर्शिन कुलकर्णीनं पुन्हा एकदा सोलापूरच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला आहे. लखनौ सुपर जायंट्समध्ये भारतासह विदेशात अनेक दिग्गज नामवंत खेळाडूंचा सहभाग असून या संघाचा अर्शिन कुलकर्णी हा आता सदस्य झाल्यानं सोलापूरच्या नावलौकित मोठी भर पडली आहे.